ओम नमो जय अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्य वदना विश्वनाथा परात परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले नगद नारायण अवतरले. महादेव महाराजाभोवती यमाचं फास आवळला जातोय. त्यांच्या डोक्यावरती काळ घिरट्या घालतोय. बैराग्याच्या स्वरूपामध्ये यमाचा फासा महादेव महाराजांच्या मानेभोवती आवळला जातोय. महादेव महाराज यापासून पूर्णपणे अनभिन्न आहेत, त्यांना काही माहिती नाहीये काय घडलेलं आहे म्हणून. कारण या बैराग्यानं आणि त्यांच्या जी शिष्यमंडळी होती नरसोबाबांची, त्या शिष्यमंडळीने गडावर बसून सर्वांनी कट रचलेला असतो आणि त्या कटाचा भाग म्हणूनच हा बैरागी, हा संन्याशी महादेव महाराजांना घेऊन त्या गोपाळ तळ्याच्या खोरीकडे अरण्यामध्ये घेऊन चाललेला असतो. महादेव महाराजांनी खर्च कुठून केला बैराग्याला या प्रश्नाचं उत्तर म्हणून बैराग्याने सांगितलेलं असतं, महाराज या गडावर हा गड सोन्यानं भरलेला आहे आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं धन मी तुम्हाला पुरवतो. आणि मग तिसरा पारच्या वेळेला हा गोसावी या महादेव महाराजांना घेऊन कुदळी पहारा घेऊन तो गोपाळ तळ्याच्या आडबाजूला अरण्यामध्ये जी खोरी असते त्या खोरीच्या दिशेनं महादेव महाराजांना घेऊन जातो. आणि तिथे गेल्यानंतर एक प्रचंड शिळा, सगळं निर्जन आहे, अरण्य आहे, चोह बाजूनं माणसाचा वावर नाहीये. अशा निर्जन ठिकाणी गेल्यानंतर त्या खोरीमध्ये, खोराडीमध्ये एक प्रचंड एक शिळा पाहतो बैरागी आणि या साधूला महादेव महाराजांना बोलतो, महाराज या शिळेखाली सोनं आहे, खजिना आहे आणि तुम्ही हात लावला, तुमच्या शुभ हस्ते या शिळा उलथवण्याचा कामाचा आरंभ करा, म्हणजे हे धन आपल्याला हस्तगत होईल. आणि महाराज महाराज पहार घेऊन खाली वाकतात. तोच अकस्मात चोह बाजून दगडाचा वर्षाव चालू होतो. गोसावी तो संन्याशी अचानकपणे बाजूला सरकून दगडाचा वर्षाव करणाऱ्या मंडळीमध्ये समावेश झालेला असतो त्याचा.
कारण ही मंडळी विठ्ठल बुवा आहे, गणपत बुवा आहे, हरकू बाबा आहे, ही कमळाबाई आहे, हा गोसावी आहे, या सर्वांनी मिळून त्यामध्ये एक दुष्ट नारायण खेडकर आहे. या सर्व मंडळीनं वेढा घातलेला आहे आणि चोहो बाजूनं ही मंडळी महादेव महाराजांवर दगडाचा वर्षाव करताय. महादेव महाराज रक्तबंबाळ झालेले आहेत, काही कळत नाहीये. हात जोडून महादेव महाराज त्या दुष्टांना विनंती करतात, अरे बाबांनो, अरे तुम्ही ही गादी, तुमची गादी तुम्ही सांभाळा रे, पण मला यावेळी सोडून द्या. पण या दुष्टांना थोडीही माया येत नाही, थोडाही त्यांच्या हृदयामध्ये पाझर फुटत नाही आणि हे एकच गर्दा करतात आणि चोहो बाजून दगड पुन्हा आणखीन दगड मारतच राहतात. शेवटी एक दगड नारायण खेडकरचा महादेव महाराजांच्या मानेवर पडतो आणि महादेव महाराज राम नामाचा उच्चार करत महाराज धरणीला पडतात आणि प्राण गेलाय. प्राण गेलाय तरी मार मात्र चुकत नव्हता. त्या दुष्ट मंडळींनी महादेव महाराजांचा प्राण गेला तरी त्यांनी दगडाचा मारा काही बंद केला नव्हता, अक्षरशः शरीराचा चेंदा मेंदा करून टाकला होता. अरे दगडाचा खिळा त्या महाराजांच्या त्या अंगावरती झालेला आहे. आणि सर्वांनी मग महादेव महाराजांचा हत्या झाल्यानंतर या मंडळींनी काय केलंय, गोपाळ तळ्याची ताल फुटलेली असते आणि त्या डगरीला एक कडेला एक भाला असते, तिथेही मोठी भाला असते आणि त्या भालेच्या त्या डगरीमध्ये ही मंडळी तिथे त्या महादेव महाराजांचं प्रेत त्या डगरीच्या त्या याच्यामध्ये बसवतात आणि सगळा दगडाचा त्यांच्यावर खिळा रचतात. आणि मग ही मंडळी खिळा रचल्यानंतर ही सगळे लोक आपापल्या ठिकाणी जातात आणि हा संन्याशी, हा गोसावी गडावर येतो, मठावर येतो. माणिक महाराज विचारू लागतात, अहो संन्याशी दादा, माझा भाऊ राया, माझा बंधू राया कुठे आहे? ते माणिक महाराज या गोसायाला विचारतात की बंधू राया कुठे आहेत? त्यावेळेस हा गोसावी त्या माणिक महाराजांना सांगतो, अरे महादेव महाराज हे बिडाला गेलेले आहेत आणि मी सुद्धा आता तो किती खोटं बोललाय. तो म्हणतोय महादेव महाराज बिडाला गेलेले आहेत आणि मी सुद्धा आज गंगेला जाणार आहे. आणि त्याच रात्री मग हा गोसावी, घोडी आहे, महाराजांचीच घोडी आहे, त्या घोडीवर स्वार होतो आणि त्या घोडीवर स्वार होऊन मग हा गोसावी रातोरात गंगाच्या पलीकडे त्या देशावरती निघून गेलेला असतो. प्रचंड एक शिळा पाहिली, बैरागी बोले साधूला, शिळा उलथाया कामी लाविले, वेडा वैऱ्याचा पडला. घ्या घ्या म्हणून घाव घाली ती, दगडाचा वर्षाव केला. हात जोडून करी विनंती महादेव बुवा त्या दुष्टाला, तुमची गादी रे तुम्ही सांभाळा, आता सोडा या समयाला. तरी दुष्टांना माया येईना, एकच गर्दा चालविला. नारायण खेड करे दगड मारिता, मानाचा कळस पडला. राम नाम उच्चारित महाराज पडले धरणीला. प्राण गेला तरी मार चुकेना, शरीराचा चेंदा केला. गोपाळ तळ्याची ताल फुटली, डगरीला पडली भाला. डगरीमध्ये प्रेत बसविले, दगडाचा खिळा केला. गेले लोक आपापले ठिकाणी, बैरागी आला मठाला. माणिकराव पुसू लागले, बंधुराया कुठे गेला? महादेव बुवा गेले बिडाला, आम्ही जातो आज गंगेला. तवा त्या रात्री बैराग्यानं घोडीवर केली स्वारी आणि रातोरात गंगा उतरून गेला पलीकडे देशावरी. बोल नगद नारायण महाराज की जय.